सुरगाणा मतदारसंघातील विधानसभा निवडणूक पारंपरिक स्पर्धक माजी आमदार जीवा पांडू गावित आणि विद्यमान आमदार नितीन पवार यांच्यात सरळ सरळ लढत असल्याचे चित्र आधीपासूनच स्पष्ट झाले होते. तरी मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या मानाने यंदाची निवडणूक मोठ्या चुरशी आणि उत्कंठावर्धक मानली गेली होती. परंतु आपल्या विकास कामांच्या जोरावर आणि कळवणसह सुरगाणा तालुक्यातील मतदारांचा विश्वास संपादन करण्यास उजवे ठरलेल्या आमदार नितीन पवार यांनी माजी आमदार JP Gavit यांच्यापेक्षा 8400 मते अधिक मिळवत विजयश्री खेचून आणला असून महायुतीचे अधिकृत उमेदवार असलेल्या नितीन पवार यांच्याकडे आदिवासी तालुक्याचे प्रतिनिधी म्हणून मतदारसंघाच्या अपेक्षा अधिक उंचावल्या आहेत. विजय उत्सव साजरा करताना आमदार नितीन पवार यांनी कळवण सुरगाणा मतदारसंघातील मतदार बंधू आणि लाडक्या बहिणींचे विशेष आभार व्यक्त करत निरंतर विकासासाठी कटिबद्ध असल्याची भावना माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केली. विजयी मिरवणुकीत सहभागी होताना आमदार नितीन पवार यांनी थोपटलेले दंड आणि सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी हीच माझी खरी ताकद असल्याची केलेली कृती खऱ्या अर्थाने लक्षवेधी ठरली. दरम्यान कळवण सुरगाणा तालुक्यात पुन्हा एकदा नितीन पर्व सुरू झाल्यामुळे दुसरीकडे मार्क्सवादी पक्षाचा सूर्यास्त होत असल्याची भावना मतदार राजाकडून व्यक्त होताना दिसते आहे.
कारण हा विकासाचा विजय आहे. 5 वर्षे भाऊंनी जो विकास केला, जागोजागी सर्व समावेश, सर्व घटकांपर्यंत विकास पोहोचवला, त्याचं हे फळ आहे. लोकांनी विकासाची जाणीव ठेवली आणि भाऊंना मोठ्या प्रमाणात विजय केलं. भाऊ आता कायम हा कळवणचा गड, कळवण सुरगाण्याचा गड सर करत राहतील, आज हे जनतेच्या या आजच्या विजयावरून समजते.
आपली काय भावना आहेत आपल्या?
नाही, म्हणजे मी बोलू नाही शकत आहे. मला सुरगाणा तालुक्यातल्या जनतेचे विशेष करून मनापासून खूप आभार मानायचे. आणि आमचा जो पूर्व भाग आहे कळवण तालुक्याचा, इथून अभोणा, कळवण, कनाशी आणि ह्या सगळ्या भागातून खूप चांगलं मतदान मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या जनतेचे मनापासून आभार मानते.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
आमचा नितीन भाऊचा विजय नसून हा जनतेचा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे. विरोधकांनी आमच्या कळवण तालुक्यात अतिशय घाणेरडं राजकारण केलं, त्याचं दुःख वाटतं. त्यांनी जे जातीचं राजकारण केलं, भाजप सरकार, नितीन पवार हे भाजप सरकारला सामील झाले आहेत, भाजप सरकार आदिवासीचं आरक्षण काढले, भाजप सरकार धनगरांना आरक्षण देणार आहे, असे अत्यंत खोटे नाटे आरोप केल्यामुळे आम्ही कळवणमध्ये थोडे कमी पडलो. पण सुरगाणावासियांना मी अभिनंदन करेल की सुरगाणा तालुक्यातून भाऊंना चांगले मते मिळाले. हा विजय आपल्या जनतेचा, भाऊंचा, सर्वसामान्य जनतेचा आणि लाडक्या बहिणींचा असं मी इथे व्यक्त करतो.
हा विजय खऱ्या अर्थाने विकासाचा विजय आणि जनतेचा विजय असल्याची भावना DM Gaikwad यांनी व्यक्त केली आहे. भाऊ, आपण बोलाल? राजूभाऊ, काय प्रतिक्रिया आपली?
गेली 40 वर्षे सुरगाणा तालुका हा विकासापासून वंचित होता, परंतु गेली 5 वर्षामध्ये सुरगाणा तालुक्यामध्ये अनेक प्रकारची मोठ्या प्रमाणात कामं झाली. त्या विकासाच्या मुद्द्यावर लोकांनी सुरगाणा तालुक्यांची मतं दिली गेली अनेक वर्षापासून जी काही दहशत होती, ह्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दादागिरी, दहशतवाद अशी अनेक अनेक गोष्टींच्या धमक्या दिल्या, परंतु कार्यकर्ता आणि सर्वसामान्य माणूस हा कुठल्याही धमकीला बळी न पडता सुरगाणकरांनी विकासाला मत दिलं. दुसरं असं की आमदार नितीन भाऊ पवार यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचा एक वाखाणण्याजोग एक गुण होता की ते सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत कधीही खोटे बोलले नाही आणि तो गुण आमच्या सुरगाणकरांना सगळ्यांना भावला आणि त्या खरं बोलल्याच्या याच्यावर लोकांनी मतं दिली, हे सुरगाणकरांनी दाखवून दिले.
धन्यवाद राजू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामन रुपेश गवळीसह प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.